मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही, चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही.
हं. काम नाही.
सर्वप्रथम त्या वाढलेल्या पानाकडे डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आम्ही सारे खवय्ये ही दामलेंची इस्टेट आहे. स्वयंपाकघर माझ्यासाठी काही नवं नाही. माझ्या बायकोचं आणि माझं कधी जर भांडण झालं तर मी तिला अगदी अभिमानाने आणि रागात म्हणतो, तू नाही जीव घातलं तरी महाराष्ट्रात मी कुठे उपाशी राहणार नाही.
हं.
इथे थोडीशी चर्चा, हितगुज.
अच्छा.
ह्या सेक्शनचं नाव आहे लव्ह कट्टा. म्हणजे इथे ज्या जोड्या येतात त्यांच्याशी आम्ही आल्यानंतर इथे बसून गप्पा मारतो.
ओके. हां.
आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे जी ज्यांना तोंड आहे, असं ते किती छान आहे बघ ना मीटर.
हां, शक्य ते.
त्याच्यामुळे आम्ही सारे खवय्ये ह्या नावाशी, या गाण्याशी, या गीताशी आणि या कार्यक्रमाशी माझा फार जवळचा संबंध आहे.
फार जवळचा संबंध आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मला खात्री आहे ती ट्यून पुन्हा एकदा ऐकू यायला लागली आहे आणि ते टायटल सॉन्ग इतकं जवळचं आहे आणि त्यामुळे तो कार्यक्रमही तितकाच जवळचा आहे. तुम्हाला कळलं असेल मी आतापर्यंत कोणत्या कार्यक्रमाबद्दल बोलते. संकर्षण आहे माझ्याबरोबर, तोच सगळं सांगेल आता तुम्हाला. हॅलो, कसा आहेस?
हाय, नमस्कार. एकदम छान, टकाटक.
छान वाटतं तुला भेटलं की नेहमीच <laughs> नेहमी.
Thank you, thank you. नेहमी नेहमी.
आणि छान एक कमाल संबंध आहे ना या कार्यक्रमाशी, इथून आहे ना तो.
हो आहे, अर्थातच. माझं घर मुंबईत ह्या कार्यक्रमामुळे झालं. माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा माझ्याकडे फक्त हाच कार्यक्रम होता. मी 2011 साली करायला घेतला.
हां.
11 ते पहिलं लॉकडाऊन 19, 8 वर्ष.
हम्म.
आणि लॉकडाऊन नंतर परत म्हणजे मी खूप 10-11 वर्ष हा कार्यक्रम करतोय. आणि आम्ही सारे खवय्ये माझ्या फार जवळचा कार्यक्रम आहे.
जवळचा कार्यक्रम मला वाटतं.
त्याचे खूप पर्व झाले.
हा.
आम्ही सारे खवय्ये, आता जोडीचा मामला जसा आहे तसा आम्ही घरोघरी पूर्वी जायचो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये खूप म्हणजे आंबा स्पेशल, फणस स्पेशल, कोकण स्पेशल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कुठे कुठे जाऊन म्हणजे मी माझ्या बायकोचं आणि माझं कधी जर भांडण झालं तर मी तिला अगदी अभिमानाने आणि रागात म्हणतो, तू नाही जीव घातलं तरी महाराष्ट्रात मी कुठे उपाशी राहणार नाही, असं या कार्यक्रमाच्या जोरावर.
कुशल. हम्म. <laughs> या कार्यक्रमाच्या जोरावर.
तर अशी मजा आहे.
क्या बात आहे. आणि नवीन पुन्हा एकदा एक जोडीचा मामला घेऊन तुम्ही हा सेट फार नवीन आहे, तो हा सेट मला तुझ्याबरोबर बघायचा आहे.
चला की काय म्हणजे हो, म्हणजे चॅनलने आम्हाला सांगितलं की यावेळेसचा सेट हा खूप बोलका असला पाहिजे.
तुझ्या किचन मध्ये जाऊया. हा हा
म्हणजे त्याच्या प्रत्येक काय म्हणतात त्याला, प्रत्येक एरिया जो आहे तो छान बोलला पाहिजे.
हा, छान.
तर आपण तुम्हाला मी सेट दाखवतो. <clears throat> ह्या सेक्शनला आम्ही नाव दिलंय प्रेमाची पेटी.
ओके.
म्हणजे स्वयंपाक करताना किंवा घर भरताना आपल्याला किराणा भरावा लागतो, तर मग तो किराणा आम्ही ह्या भागातून भरतो.
हम्म, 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 हम्म. हा,
<clears throat> इथे गव्हाच्या पिठापासून, तेलापासून ते नाचणी पीठ, बाजरी पीठ पासून, चहापासून, तुपापासून, गुलाबजाम पिठापासून ते फिनाईल पर्यंत सगळं आहे.
सगळं आहे. स्वतःच दुकान घेऊन तुम्ही प्रेमाच्या पेटी आहे.
प्रेमाची पेटी आहे. खोट्या भाज्याही लावलेल्या आहेत.
<laughs>
ही एक जरा बसायची जागा आहे. हे टेबल आम्ही कधी कधी स्पेशल गेस्ट आले की वापरतो.
हा.
इथे थोडीशी चर्चा, हितगुज.
अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ह्या सेक्शनला आम्ही नाव दिलंय चविष्ट चकाट्या, म्हणजे हा चकाट्या पिटणे हा एक फार छान शब्द आहे.
चविष्ट चकाट्या. हा.
चकाट्या पिटणे म्हणजे काय नाही, आपलं टर्ऱ्या मारत बसायचं आपलं, अरे त्याचं काय चालू, याचं काय चालू, पण चविष्टही झाल्या पाहिजेत, म्हणजे पदार्थही चांगला झाला पाहिजे आणि चकाट्याही पिटता आल्या पाहिजेत.
हम्म. ते आहे. हा. हम्म, हम्म.
आणि हा एरिया तसा शोभेचा आहे, याचा कार्यक्रमात तसा काही फार उपयोग होत नाही, कारण आपण पाहतो मालिकेच्या सेटमध्ये 80% गोष्टी या निरुपयोगी असतात, त्या मालिकेसाठी म्हणून तयार केलेल्या असतात, त्याचा काही उपयोग नसतो.
हम्म, हम्म. बघ ना. हा, हा. केलं.
तर तसंही आहे, ह्या बरण्या वगैरे जनरल ठेवलेल्या आहेत, किचन तयार केलेलं आहे, सेटअप आहे.
हा. किचन तयार केलंय. हम्म.
ओव्हन मात्र खरा आहे, ते चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फ्रीजही खरा आहे, तो चालू आहे.
खरं ते चालू आहे.
त्याच्यामध्ये आम्ही ते गोविंद मिल्क आमचा एक ब्रँड असल्यामुळे त्याचं ताक, त्याचं तूप, त्याचं दूध सगळं आम्ही ठेवत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
असं आहे.
पण हा सोफा.
काय म्हणत होतीस?
नाही नाही नाही, आपण जाऊन येऊ मग परत इथे.
हा, ह्या सेक्शनचं नाव आहे लव्ह कट्टा. म्हणजे इथे ज्या जोड्या येतात त्यांच्याशी आम्ही आल्यानंतर इथे बसून गप्पा मारतो की तुमचं प्रेम कुठे जुळलं, तुम्ही कसे भेटलात आणि ते कसं सुरू झालं.
ओके. हा. प्रेमाच्या. हा.
तो लव्ह कट्टा हा आहे. मी तिथे बसतो, इथे आलेले पाहुणे बसतात.
क्या बात आहे.
असे हे मेनली 3 सेक्शन्स आहेत, 1 2 3, आणि याच्यावरती आमचा कार्यक्रम आहे.
म्हणजे फक्त जेवण नाही तर छान छान गप्पाही ऐकायला मिळणार आहेत या निमित्ताने ना.
आहे खरं
पण मला सांग, मी मगाशी म्हटलं तसं या ट्यूनशी फार जवळचा संबंध असतो सगळ्यांच्या, आणि ते वाजलं की ते टीव्ही लावायचा, जसं पूर्वी मालिकांचं व्हायचं तसं या कार्यक्रमाचं होतं. किती ट्यूनशी आहे, कसं कोशिश?
खूप फॅमिलियर आहे ती माझ्याशी आणि मी खूप जोडलेला आहे.
हा.
म्हणजे एकतर मंगेश कुलकर्णींनी हे गाणं लिहिलं होतं, आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे जी ज्यांना तोंड आहे, असं ते किती छान आहे बघ ना मीटर.
करेक्ट. हा, किती
आणि दस्तूर खुद्द अशोक पत्की, म्हणजे काय आम्ही सारे खवय्ये.
त्यांना.
तर ती मजा खूप आहे. आणि पत्की सरांची ही खासियतच आहे ना की झी मराठीवरचे अनेक शीर्षक गीतं त्यांनी इतके अजरामर करून ठेवलेत, वादळ वाट आणि किती आपण खूप नावं घेऊ शकतो, आभाळ माया, तर जी आपण घेतली की आपल्याला अशी ओठावरती बसतात, त्याचं कारण त्याची चाल आहे आणि अर्थात लिहिलेलं तर छान असतंच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खूप खूप आभाळमाया. चालेल.
तर त्याच्यामुळे आम्ही सारे खवय्ये ह्या नावाशी, या गाण्याशी, या गीताशी आणि या कार्यक्रमाशी माझा फार जवळचा संबंध.
हम्म, हम्म. फार जवळचा संबंध आहे. तू म्हणालास की आधी अनेक पर्व याची केली आहेस, एक आठवण सांगायची असेल तर कुठलं आठवतं की तो एपिसोड एक कमाल होता की जो मी किती पर्व करेन पुढचे पण ते लक्षात राहतं?
मी कोकणामध्ये गेलो होतो आंबा महोत्सव करायला आणि त्या आंबा महोत्सवात काय झालं, एक 70 पुढच्या आजी स्वयंपाक करणार होत्या.
हा. हा.
बरं, आम्ही काय केलं, त्या चिऱ्याच्या दगडांवरती स्वयंपाक करायचं ठरवलं.
अच्छा. हा.
आंब्याच्या बागेमध्ये झाडाखाली आम्ही तो सेटअप वगैरे लावला कोकणात जाऊन. आणि त्या आजी अशा थोड्या अशा उभ्या होत्या आपल्या. तर मी म्हणलं, आजी आता आपण जो पदार्थ करतोय तो कुठला आहे?
हम्म.
तर त्या म्हणाल्या आंबा कढी.
हम्म.
तर म्हटलं चला आता आंबा कढी करूया. इतक्यात दिग्दर्शक म्हणाला sorry sorry, one more one more, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम.
हा.
म्हणलं ओके चला पुन्हा सुरू. आजी आता आपण जो पदार्थ करतोय त्याचं नाव काय?
नहीं, लोगों के लिए भी है ना यार.
आंबा कढी.
ये रखते हैं.
म्हणलं चला आंबा कढी करूया. परत काहीतरी टेक्निकल, ते कट कट कट. म्हणलं आजी आता आपण पदार्थ करतोय त्याचं नाव काय?
<chuckles>
अहो तीनदा सांगितलं ना आंबा कढी म्हणून. तर त्यांनाही माहितीच नव्हतं की हे शूटिंग किंवा ते परत घ्यावं लागलं तर परत सांगायला लागलं.
शूटच चालू आहे. हा. हम्म, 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 हम्म.
तर ते आमच्यावरती खरंच चिडल्या होत्या. त्यांनी सांगितलं होतं आता 5:30 झाले, 7च्या आत हे सगळं दुकान उचलायचं.
त्या टिपिकल कोकणातल्या आजी होत्या, फणसासारखी माणसं, बाहेरून कडक आतून मऊ.
<laughs> Yes yes.
म्हणलं 7 वाजता हे सगळं आटपायचं. त्यांना सांगितलं हो एपिसोड तर झाला पाहिजे, ते झाला नाही झाला तरी तुमचं काम म्हणे, मी तेवढाच वेळ बोलणार, 7 वाजता मला बंद करायचं आहे सगळं, मी जाऊन झोपणार.
माझं दुकान बंद होणार आहे. <laughs>
आम्हाला धाबदणांना आमचं भराभर आम्ही रेसिपी उरकल्या आणि 7ला 10 कमी असताना सनलाईट पण गेला आणि आम्ही तो एपिसोड पूर्ण केला.
हा.
तर त्या आजी मला फार लक्षात राहिल्या कोकणातल्या.
वाव. हे किचन आहे ना, असं म्हणतात की पुरुषांचा फार संबंध नसतो खरं तर. सगळे पुरुष शेफ पुरुष असले, म्हणजे शेफ पुरुषांची संख्या जास्त असली तरी बाकीच्या पुरुषांचा या किचनचा संबंध कमी असतो. तुझा किती संबंध येतो?
खूप मी रोजच्या जेवणातले बरेचसे पदार्थ घरी करतो.
हो,
मला खूप थकून गेल्यानंतरही स्वयंपाक करायचा उत्साह आणि जोर असतो, मी तो करतो. आणि घरात मी बरीचशी मदत करतो.
कोणाकडून म्हणजे हे?
नाही, आमच्या घरात एक तर स्वयंपाक लहानपणापासून पाहत आलोय, त्याच्यामुळे आवडतो आणि करायलाही खूप आवडतो.
हम्म.
मी स्वयंपाकघरात बरीच मदत करतो, पसारा करतो मी खूप, पण स्वयंपाकघर माझ्यासाठी काही नवं नाही.
हम्म हम्म हम्म. नवल.
माझा डे टू डे लाईफमध्ये त्याचा वावर असतो.
स्वतः केलेला कुठला पदार्थ स्वतःला जास्त आवडतो?
मी पोहे फार छान करतो. मी सुशीला नावाचा एक पदार्थ तोही छान करतो मी.
सुशीला म्हणजे पोहेच ना?
हा नाही, ते मुरमुऱ्याचा पदार्थ आहे.
अच्छा.
भाज्याही बऱ्या करतो
हा. असं. आणि आतापर्यंत खाल्लेला वियर्ड पदार्थ आठवतोय का?
करतो छान. मी
हम्म. की वियर्ड आहे तो पदार्थ, मी खाल्ला आता यापुढे नाही परत खाऊ शकत असं.
असा कुठला नाही बाबा. मी एक दूध शेवभाजी नावाचा प्रकार खाल्ला होता.
शेवभाजी.
दूध शेवभाजी म्हणजे शेवभाजी म्हणल्यावर आपल्याला तो तवंग, ती तर्री हे सगळं येतं, पण त्याला दुधाचा फ्लेवर होता, दुधाचं टेक्स्चर होतं.
हा. हम्म हम्म.
दूध शेवभाजी खाल्ली होती, तर मला ती जरा वेळ वाटली पण इंटरेस्टिंग होती.
ओ. हम्म. पण मला सांग संकर्षण, फूडी तर तू आहेसच, पण असं असतं ना की अमुक ठिकाणची मिसळ, इकडचा वडापाव, तिकडचा चहा, असं असतं की नाही संकर्षणचं?
मला कीर्ती कॉलेजचा वडापाव खूप आवडतो.
पण हे मुंबईत आल्यावर, पण परभणीतला
हा, बाहेरगावी परभणीत वडापाव नाही फार मिळत.
नाही, पण असं तुझं हे कोणतं?
परभणीतली पाणीपुरी फार छान आहे.
हो.
परभणीला विशाल पाणीपुरी म्हणून मिळते राजगोपालचारी उद्यानात, दैवी.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर नांदेडची आईनाथची पाणीपुरी भाग्यनगरला मिळते.
जाऊन खातोस वगैरे असं? हम्म हम्म हम्म.
आईनाथ पाणीपुरी सेंटर म्हणून आहे पावभाजी, तिथली पाणीपुरी मला फार आवडते नांदेडची. पुण्यात सुप्रीम पावभाजी आहे, ती पण मला फार आवडते.
सुप्रीम.
तर अशा काही गोष्टी आहेत.
आणि खवय्याच्या सेटवर कळलेला एखादा पदार्थ जो तिथे शिकलास की अरे म्हणजे कोणीतरी करतंय आणि तो शिकलास आणि आता तो मी घरी करतो, कारण असे प्रेक्षक आहेत खूप खवय्यामध्ये बघून केलेले.
एकदा एका मला त्यांचं नाव नाही आठवत, त्यांनी ना बिस्किट तयार केले होते, तर ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं होतं.
हम्म.
आणि ते कंडेन्स्ड मिल्क आणि काय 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 घालून ते इतके छान झाले होते ना, मला असं वाटलं आपण का विकत आणतो, बिस्किट घरीच करायला पाहिजे.
हम्म. <laughs>
पण ते जमलं नाही काही, पण आम्हाला आवडलं होतं खूप.
आवडला. हा म्हणजे अजून एकासाठी सगळ्यांसाठी खास आहे तो म्हणजे प्रशांत सर. किती मिस करतोयस प्रशांत सरांना या मंचावर?
अरे दामले सर माझ्या आयुष्याचा, कामाचा, विचारांचा आणि माझ्या आदराचा एक भाग आहे.
हम्म.
माझे सर आहेत ते आणि माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, माझ्या मनात त्यांच्याविषयी फार आदर आहे.
हम्म.
आणि सरांना मी सगळीकडेच मिस करतो. नाटकात ते नसले तरी त्यांना मिस करतो, त्यांची भेट नाही झाली तरी करतो, आणि इथे तर काय करतोच करतो.
ते तर आहेच. कारण इथला हा
हे बघ काय आहे, आम्ही सारे खवय्ये ही दामलेंची इस्टेट आहे, त्याचा मी राखणदार आहे.
एक्झॅक्ट. नावावर करून घेतले असतो.
राखण नाही, नाही मी राखणदार आहे.
मला पण ते करतील तुझ्या नावावर, असं आहे तुमचं नातं तसं आहे की ते.
आमचं नातं आहे, पण आम्ही सारे खवय्ये प्रशांत दामलेंची इस्टेट आहे, मी त्याचा राखणदार आहे, त्यांची मक्तेदारी.
इतक्या छान छान कविता करतोस, खाण्यावर कधी केली आहेस?
एक वाढलेलं पान नावाची माझी कविता आहे ना, ती सोशल मीडियावरती आहे.
ते आहे अजून नवीन नवीन.
मी त्याच्या चार ओळी ऐकवतो की जनरली आपण खूप धावपळीत जेवतो, म्हणून मी असं लिहिलं होतं की मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही, चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही.
चालेल. काम नाही.
सर्वप्रथम त्या वाढलेल्या पानाकडे डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. असं मी बरीच मोठी आहे ती, पण आता ह्या चार ओळी तुमच्यासाठी.
हा, thank you Sankarshan, thank you so much आणि All the best.
Thank you so much, खूप शुभेच्छा, धन्यवाद.